Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्ह्यातील गुन्हेगारांची पोलिसांनी केली ओळख परेड. पोलीस ठाण्यांमध्ये बोलावून दिली खाकीची तंबी. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची तयारी. लोकसभेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. या अनुषंगाने पोलीस प्रशासन तयारीला लागले आहे. आज एकाच वेळी जिल्हाभरातील सर्व पोलीस ठाण्यांअंतर्गत हिस्ट्री शीटर अर्थात नामचीन गुंड गुन्हेगारांना बोलावून त्यांना तंबी देण्यात आली. यासाठी गेल्या तीन वर्षातील दाखल गुन्ह्यांची हिस्ट्री तपासण्यात आली. धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांअंतर्गत मारामारी, चोरी, जबरी चोरी, खंडणी, घरात घुसून मारणे, खून, खुनाचा प्रयत्न, मिरवणुकीत गोंधळ अथवा सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवणाऱ्यांना बोलावून त्यांना सी आर पी सी एकशे एकोणपन्नास अन्वये नोटीस बजावण्यात आल्या. पुन्हा असे गुन्हे करणार नाहीत अशा प्रकारची हमी घेऊन याबाबत प्रतिबंधात्मक उपायांच्या सूचना देऊन तंबी देण्यात आली. जिल्ह्यात कुख्यात गुन्हेगारांची संख्या पूर्वी ऐंशी होती, आता ती वाढून एकशे अठ्ठेचाळीस इतकी झाली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या धडाकेबाज कारवाया आणि एकूणच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच आगामी लोकसभा निवडणुका या अनुषंगाने पोलीस प्रशासन तयारीला लागले आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.